नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात आपण अनेक गोष्टींसाठी संघर्ष करतो. शारीरिक व्याधी, आर्थिक संकट, मानसिक तणाव आणि याच्या जोडीला अंधश्रद्धा व पारंपरिक भक्ती साधना ज्या करत राहिल्या तरीही दुःख काही केल्या संपत नाही. बुलढाणा जिल्ह्यातील मधुकर पुरुषोत्तम डिडोळकर यांचेही असेच अनुभव होते. त्यांनी गणेशोत्सव, दुर्गापूजन, नवरात्र, भागवत सप्ताह आणि अनेक धार्मिक विधी केले. आपल्या श्रद्धेने त्यांनी मारुतीचे मंदिर बांधले, सप्ताह आयोजनासाठी अनेक यत्न केले, पण तरीही त्यांना समाधान मिळाले नाही. नेमक्या कुठल्या भक्तीतून त्यांना अपेक्षित लाभ होईल हे त्यांच्या मनाला पटत नव्हते. अशातच एका अपघातामुळे गंभीर दुखापत झाली आणि तब्बल अकरा वर्षे त्यांना या वेदनांनी ग्रासले. कोणताही उपाय, कोणतेही उपचार त्यांना आराम देऊ शकले नाहीत. पण नंतर त्यांच्या आयुष्यात एक महत्त्वाचा वळणबिंदू आला. संत रामपालजी महाराज यांची ज्ञानगंगा या ग्रंथाच्या वाचनातून त्यांना वास्तविक शास्त्रोक्त भक्ती म्हणजे काय हे समजले. संशोधनानंतर आणि अनुभवी साधकांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी शेवटी संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेतली. आणि काय झाले? शारीरिक व्याधी पूर्णतः बरी झाली. आर्थिक परिस्थितीत मोठी सुधारणा झाली. त्यांना जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचा मार्ग मिळाला. हा बदल कसा घडला? त्यांच्या जीवनाचा काय प्रवास राहिला? चला जाणून घेऊया त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव मधुकर पुरुषोत्तम डिडोळकर.
आपण कुठून आलात?
मी बुलढाणा, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा.
आपला व्यवसाय काय आहे?
मी ॲम्ब्युलन्स सर्व्हिस देतो. जे रुग्ण असतात त्या रुग्णांसाठी माझ्याकडे दोन ॲम्ब्युलन्स गाड्या आहेत. जे अत्यवस्थ रुग्ण असतात त्यांना या हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यासाठी ॲम्ब्युलन्सची जी आवश्यकता असते त्या गरजेची पूर्तता आम्ही करतो, ॲम्ब्युलन्स सर्व्हिस देतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी दोन हजार चौदा साली घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याच्या पहिले आम्ही भारतीय संस्कृतीत ज्याही पद्धतीच्या साधना होत्या त्या सर्व करायचो. जसे की गणपती स्थापना, त्याच्यानंतर महालक्ष्मी पूजन, त्याच्यानंतर नवरात्र. गणपती पूजेमध्ये साधारण दहा अकरा दिवसाचा जो कालावधी असतो, सकाळ संध्याकाळ आरती करणे, त्याच्यानंतर गणपतीच्याच पिरियडमध्ये महालक्ष्मीची जी तीन दिवसाची स्थापना असते ती आमच्या घरी व्हायची. माझ्या घरी महालक्ष्म्या एवढ्या पुरातन होत्या की आमच्या गावामध्ये, माझं मूळ गाव डिडोळा आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, आमच्या गावामध्ये फक्त आमच्या घरी महालक्ष्म्या बसायच्या, एवढ्या पुरातन महालक्ष्म्या होत्या. आणि त्याच्यानंतर नवरात्राची नवरात्र बसताना नवरात्राची जी घटस्थापना करून त्याची नऊ दिवस आम्ही पूजा करायचो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की गणेशोत्सव, दुर्गापूजन, नवरात्र उत्सव, हे जे उत्सव आपण साजरे करत होतात आणि देवी देवतांची पूजा करत होतात. परंतु मला असं विचारायचं आहे की महाराष्ट्र हे एक साधू संतांची भूमी म्हणून ओळखले जाते आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी समुदायाला एक मोठं स्थान आहे. वारकरी समुदायामध्ये कीर्तन करणे किंवा पंढरीला वारीला जाणे, तर ह्या प्रकारची आपण काही भक्तिसाधना आपण करत होतात का?
महाराष्ट्रीय संतांच्या वाङ्मयामध्ये जे प्रमाण आहेत, जी आम्ही महाराष्ट्रामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये जी देवीदेवतांची पूजा आहे ती तर आम्ही करायचोच, परंतु यासोबतच भगवंताची जी इतर देवतांची पूजा अर्चा करत असताना कीर्तन वगैरे ऐकण्याचा मला छंद जडला आणि त्या छंदापोटी मी जे आजूबाजूला जोही कोण कोणाचा कार्यक्रम असायचा कीर्तनाचा वगैरे, त्या कार्यक्रमाला सुद्धा जायचो. आम्ही जेव्हा कीर्तन ऐकायला जायचो तर त्या कीर्तनाच्या गोडीपोटी आमचे जे इतर साथी होते, मी ज्या एरियामध्ये राहतो बुलढाण्यामध्ये गणराजनगरमध्ये, तिथं जे माझे साथसंगत करणारे भजनी मंडळाची जी माझी पूर्वीची मंडळी होती ती मंडळींनी आणि आम्ही आमच्या घरासमोरच मारुतीच्या मंदिराची एक स्थापना केलेली होती. ते मंदिर म्हणजे पायापासून तर कळसापर्यंत त्याच्यामध्ये पूर्ण मोठा आमचा सहभाग होता आणि ते मंदिर पूर्ण झालं त्यावेळेस आम्हाला मनापासून असं वाटायचं की नाना मंदिरावर सप्ताह होता, भागवत सप भागवत सप्ताह, तर आपल्या मंदिरावर का बरं नाही होत. आणि आम्ही बजरंगबलीचा ज्यावेळेस प्रगट दिवस असतो बजरंगबलीचा, त्या दिवशी आम्ही पुरेपूर जसं भागवत सप्ताह ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु जे कीर्तनकार मंडळी असायचे किंवा भागवताचार्य असायचे त्यांची आम्हाला तिथी नाही मिळायची आणि त्या त्या अनुषंगाने आम्हाला ओढ तर भागवताची भरपूर लागली, परंतु आम्हाला कीर्तनकार व्यक्ती मिळालेले नसल्यामुळं आम भागवत कथा काही आमच्याकडून अरेंज व्हायची नाही. असंच एक दिवस काय झालं की कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता आणि आम्ही कोजागिरी पौर्णिमा मनवत होतो. तो कोजागिरी पौर्णिमा मनवत असताना आमचे शेजारीच राहणारे कीर्तनकार आहेत वाघबुवा म्हणून, ते तिथं कोजागिरीच्या कार्यक्रमानिमित्त आले आणि त्यांनी आमचा कोजागिरीचा कार्यक्रम बघून आम्हाला त्यांनी म्हटलं की बा तुमची टीम एवढी चांगली आहे, सगळं एवढं सामूहिकरित्या तुम्ही उत्सव साजरे करता, तुम्ही एवढं सुरेख मंदिर बांधलं बजरंगबलीचं आणि मंदिर बांधलेलं असल्यावर तुम्ही इथं भागवत कथा वगैरे का बरं घेत नाही. तर मी त्या महाराजांना म्हटलं की बाबा आम्हाला महाराजच मिळत नाही. तर आम्हाला ज्यावेळेस कार्यक्रम ठेवायचा आहे त्यावेळेस महाराजांच्या तारखा बुक असतात. आणि ते म्हटले असं कसं काय, मी तुम्हाला महाराज अरेंज करून देतो. आणि मी पटकन त्यावेळेस माझ्या खिशातून दोनशे एक्कावन्न रुपये काढले आणि त्या महाराजांना दिले की म्हटलं यावर्षी कुठल्याही हालतीत बजरंगबलीच्या याला आपल्याला भागवत सप्ताह तर होत नाही, पण गजानन महाराजांचा जो प्रगट दिवसाचा कार्यक्रम आहे त्या दिवशी आपल्याला भागवत सप्ताह ठेवायचा आहे आणि त्या सप्त्यात तुमची ही तारीख फिक्स आणि ही सुपारी रूपानं तुम्ही दोनशे दोनशे एक्कावन्न रुपये ठेवा.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वीपासूनच आपण भक्तिमार्गात होतात, आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे ती भक्ती साधना पण आपण करत होतात. त्याचप्रमाणे भागवत कथेमध्ये आपल्याला इंटरेस्ट होता आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले, आपण एका मंदिराची उभारणी केली. म्हणजे तात्पर्य असं की आपण भक्तिमार्गात होतातच, जी काही आपली प्रचलित भक्ती साधना आहे ती करतच होतात. तर आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घ्यावी आणि त्यांनी जी भक्ती साधना दिली आहे ती भक्ती साधना स्वीकारावी?
भागवत कथेचं कीर्तन श्रवण करण्यास जात असताना जे क्री कीर्तनकार मंडळी किंवा भागवताचार्य मंडळी असायची ती नेहमी कलियुगामध्ये नाम तारणार आहे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, हे वाक्य म्हणायचे. आणि हे वाक्य म्हटल्यामुळं मला ती गोष्ट काळजाला लागायची की बा आपण इतर या गोष्टी तर करतोय आणि भजनी मंडळ आमचं असल्यामुळं आम्ही भजनामध्ये एक भजन म्हणायचो, नाम तुझे घेता गोविंद मनी भरुनी वाहे आनंद आनंद. मग त्या गोविंदाचं नाव कुठलं आहे? हे नाव तर आपल्याला आजपर्यंत मिळालंच नाही. आणि आपण जी ही पूजा करतोय या पूजेनी आपल्याला साध्य काही होणार नाही, कारण कलियुगामध्ये फक्त नाम जपायला सांगितलेले, नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. आणि या लालसेपोटी की नाम आपल्याला कुठे मिळेल, तर हे नाम शोधण्यासाठी संत संतांचे जे प्रवचन टी व्हीच्या विविध आध्यात्मिक चॅनल्सवर असतात ते ऐकण्याचा मला छंद चढला. आणि त्यापोटी मी रोज माझं कामावून आल्यानंतर की जेव्हाही मला वेळ मिळेल त्यावेळेस कोणत्याही संताचा सत्संगाचा कार्यक्रम असला की तो मी बघायला लागलो. आणि अशा कार्यक्रमा बघत असतानाच एक दिवस संत रामपालजी महाराजांचा टी व्हीवर, साधना टी व्हीवर कार्यक्रम चालू होता आणि तो कार्यक्रम मी बघितला. आणि तो कार्यक्रम बघित बघत असताना तिथं एक पट्टी आली की ज्ञानगंगा पुस्तक मागवण्यासाठी तुमचा नाव आणि नंबर एस एम एस करा. आणि त्या पद्धतीनं मी माझ्याजवळ मोबाईल होताच, मी पटकन बसल्या बसल्या माझं नाव आणि पत्ता आश्रमामध्ये एस एम एस केला आणि अवघ्या चौदा ते पंधरा दिवसामध्ये एक पुस्तक आलं, त्याचं नाव होतं ज्ञानगंगा. ते ज्ञानगंगा पुस्तक घरी आल्यानंतर ते पुस्तक ज्यावेळेस मी बघितलं, उघडलं आणि वाचायला सुरुवात केली, तर मी जी पारंपरिक साधना पहिले करायचो त्या साधनेच्या विरुद्ध ते ज्ञान मला सुरुवातीला वाटलं. कारण जी त्याच्यामध्ये रचना केलेली आहे सृष्टीची वगैरे, त्याच्यामध्ये पुढचं जे ज्ञान सांगितलेलं होतं हे माझ्या त्या तुच्छ जीवाला त्यावेळेस काही समजलं नाही आणि मी ते पुस्तक वाचायचं सोडून तसंच ठेवून दिलं. त्याच्यानंतर असंच आमच्या इथं सामूहिक ज्या बायका असायच्या शेजारच्या, त्या कार्यक्रम आमच्या घरी करायच्या. ते कार्यक्रम करत असताना एक दिवस हरतालिकेची पूजा होती. आमच्या घरच्या हॉलमध्ये स्त्रियांनी, इतर स्त्रियांनी ते महादेवाची पिंड बनवून त्याला बेल अर्पण करण्याचा त्यांचा एक कार्यक्रम होता. आमच्या घरी हॉलमध्ये ज्या स्त्रिया एकत्र झालेल्या होत्या, त्यामुळं मी बेडरूममध्ये गेलो आणि पेपर शोधत असताना वर्तमानपत्र, तो पेपर न मिळता मला संत रामपालजी महाराजांचं पुस्तक मिळालं. आणि त्या पुस्तकात मी जे पुस्तक सुरुवातीला चार पेज वाचून सोडून दिलं होतं ते पेजमधलं ज्ञान मला तेव्हा कळालं नाही, परंतु परमात्माला मला शरणामध्ये घ्यायचं होतं. आणि सद्गुरू रामपालजी महाराजांचा महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद येथे एक सत्संगाचा कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमामध्ये त्यांचा जो सेवादार एक भगत होता, तो जो मंडप असतो त्या मंडपाहून पडल्यामुळं त्या भक्ताचं स्पाईन फ्रॅक्चर झालं होतं. आणि ते फ्रॅक्चर झाल्यावर औरंगाबादला पटवर्धन हॉस्पिटल औरंगाबाद इथं त्या भक्ताला उपचारार्थ नेण्यात आलं होतं. परमात्माची दया मला अशी झाली की जे पुस्तक मी सुरुवातीला वाचायचं सोडून दिलं, माझा ॲम्ब्युलन्सचा व्यवसाय असल्यामुळं परमात्माने मला फक्त त्या पुस्तकात तो अनुभव ओपन झाला आणि पटवर्धन हॉस्पिटल औरंगाबाद एवढं मला त्या पुस्तकामध्ये दिसलं. मी विचार केला, हे पुस्तक तर आपल्याला हरियाणाहून आलेलं आहे आणि पटवर्धन हॉस्पिटल औरंगाबाद हे यामध्ये का बरं लिहिलेलं आहे, म्हणून मी तो अनुभव सखोलपणे वाचला. आणि वाचल्यानंतर मला असं कळलं की त्या भक्ताचा स्पाईन म्हणजे मणके पाठीचे तुटलेले होते आणि ते तुटलेले मणके कोणतंही ऑपरेशन न करता चार पाच दिवसात ती पुण्यात्मा घरी वापस गेली सुट्टी हो घेऊन. ज्या व्यक्तीचं स्पाईन बेंड झालेलं आहे तो माणूस चालू शक शकत नाही आणि हे सुट्टी घेऊन गेले. त्यांचा त्याच्यामध्ये मोबाईल नंबर होता.
त्या मोबाईल नंबरवर मी संपर्क केला, त्यांच्याशी बोललो की बा तुम्हाला असा असा आजार झाला होता का? त्यांनी सांगितलं की हो, मला असा आजार औरंगाबाद येथे झाला होता. आणि तो अनुभव मी पूर्णपणे तीन तीन वेळेस वाचल्यानंतर इतर त्या पुस्तकातले सर्व अनुभव स्वतः पुन्हा पुन्हा वाचले आणि त्याच्यानंतर त्या <clears throat> अनुभवांच्या खाली जे नंबर दिलेले होते त्या नंबरवर प्रत्यक्ष संपर्क साधून त्यांच्याशी पहिले बोललो की बा तुम्हाला या आजाराचे असे असे लाभ झालेले ते सत्य आहे का? तर त्या पुण्यात्मांनी मला सांगितलं की हो, हे सत्य आहे आणि आम्हाला असे आजार होते, त्या आजारातून आम्ही नामदीक्षा घेतल्यामुळं पूर्णपणे बरे झालेलो आहोत. आणि त्यानंतर मी पुस्तक पहिल्यापासून शेवटपर्यंत अवघ्या काही दिवसात वाचलं आणि त्याच्यानंतर बरवाला येथे जाऊन संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा हे पुस्तक आहे हे आपण वाचलं, त्यामध्ये जे अनुभव आहेत जे भक्तांचे, त्या भक्तांचे तुम्ही अनुभव ऐकलेत, ते वाचलेत आणि त्यांना प्रत्यक्षात आपण संपर्क साधून परिस्थिती जाणून घेतली की सत्य परिस्थिती काय आहे, हे अनुभव खरे आहेत का खोटे आहे. आणि जेव्हा तुम्हाला कळालं की हे पूर्णतः खरे आहेत तर तुम्ही संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. तर जेव्हा तुम्ही संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली तर आपल्याला सुद्धा असे काही अनुभव अनुभवायला मिळालेत का?
हो सर, मला दोन हजार दोनमध्ये माझ्या घराहून एक मी शॉक लागून खाली पडलो होतो. पडल्यामुळं माझं जे रीढची हड्डी असते त्याच्या खालच्या साईडला फ्रॅक्चर झालं होतं. ते फ्रॅक्चर झाल्यामुळं मला खाली बसतासुद्धा, टॉयलेटला बसतासुद्धा यायचं नाही आणि त्या आजाराने मी अक्षरशः दोन हजार दोनपासून ते दोन हजार तेरापर्यंत मी ग्रस्त होतो आणि मला खाली बसता तर यायचं नाही, पण स्पॉन्डिलायटिसचा पण त्रास झाला होता, माझ्या मानेला पण बेल्ट लागला होता. आणि संत रामपालजी महाराजांची ज्यावेळेस मी दीक्षा घेतली त्यावेळेस या आजारातून मला शंभर टक्के आराम मिळाला. हा माझा सगळ्यात मोठा पहिला अनुभव आहे.
यानंतर आपल्याला आणखीन काही शारीरिक, मानसिक, आर्थिक असे काही लाभ प्राप्त झालेत का?
सद्गुरू रामपालजी महाराजांनी जी भक्ती दिलेली आहे त्या भक्तीपोटी सगळ्यात मोठा अनुभव तर जन्म मरणाचा फेरा चुकवण्यासाठी जे नाम आहे ते मूळ नाम परमात्माच्या दयेने या दासाला भेटलेलं आहे. माझा जन्म मरणाचा फेरा हे नाम मी आयुष्यभर जपल्यानंतर माझा कटणार आहे, हा सगळ्यात मोठा अनुभव आहे. पवित्र भगवद्गीतेमध्ये सांगितलेले ब्रह्म, परब्रह्म, पूर्ण ब्रह्म, या ब्रह्माचा, परब्रह्माचा आणि पूर्ण ब्रह्माचा कुठला मंत्र असतो तो मंत्रसुद्धा सांकेतिक रूपाने श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे.
त्याचं वर्णन ओम तत्सत असं सांकेतिक केलेलं आहे. ओम मंत्र हा काळ भगवंताचा आहे, म्हणजे क्षरपुरुषाचा आहे असं सद्गुरूंनी विविध सत्संगाच्या माध्यमातून हे स्पष्टपणे दाखवून दिलेले आहे. तत्मंत्र हा परब्रह्माचा आहे आणि सतमंत्र हा पूर्ण ब्रह्माचा आहे. या तिन्ही मंत्राची साधना केल्याने आपला मोक्ष होणार आहे हे प्र प्रमाणसहित सद्गुरू रामपालजी महाराजांनी हे दाखवून दिल्यामुळं तो सगळ्यात मोठा लाभ मला झालेला आहे जन्ममरणाचा फेरा चुकवण्याचा. त्याच्यानंतर मला आर्थिक लाभही भरपूर झालेले भगवंताच्या दयेनी. माझ्याकडे पहिले फक्त एक गाडी होती, आज परमात्माच्या दयेनी तीन तीन माझ्याकडे गाड्या आहेत. माझं छोटंसं घर होतं, त्या घराचं मोठं बंगल्याच्या याच्यामध्ये आर्थिक याने रूपांतरही सुद्धा परमात्माने केलेलं आहे. शारीरिक, मानसिक सगळं स्वास्थ्य पण परमात्माने दिलेलं आहे. आणि सगळ्यात मोठा लाभ हाच आहे की जन्म मरणाचा माझा फेराच या भक्तीने चुकणार आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक असे बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर या अनुषंगाने जे आपण जी पूर्वीची भक्ती साधना करत होतात आणि जो आपला भगत परिवार होता किंवा जे आपले जे सहकारी होते त्यांना व जे इतर आज श्रद्धाळू किंवा जे श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहात त्यांना आपण काय संदेश द्याल?
संदेश देण्याची ती माझी काही अवकात नाही, परंतु मी सर्व समाजाला आणि जे नातेवाईक, आप्तेष्ट मित्रमंडळी आहे यांना हात जोडून विनंती करू शकतो, प्रार्थना करू शकतो. ती प्रार्थना अशी आहे की आपल्या पवित्र धर्मग्रंथामध्ये पूर्ण परमात्माचं ज्ञान कसं मिळेल याचा पूर्ण उल्लेख आहे. आपले जे होऊन गेलेले संत आहेत त्यांनी आपल्या वाङ्मयामध्ये याची अत्यंत सुरेख अशी रचना केलेली आहे. त्याच्यामध्ये नामदेव महाराज आहेत, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरजी आहेत, तुकडोजी महाराज आहेत. ज्यांना आपण माऊली म्हणतो त्या मुक्ताई, त्या मुक्ताईंनी ज्ञानेश्वरांना एक प्रश्न विचारला होता की सांगा ज्ञानेश्वरा चुके एर झारा चौऱ्याऐंशीचा. तर ज्ञानेश्वर महाराजांची एक महाराष्ट्रीय वाङ्मयामध्ये एक पुस्तक आहे मुक्ताई सनद म्हणून, त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळं वर्णन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो मंत्रसुद्धा दिलेला आहे जो हरिपाठामध्ये आपण म्हणतो हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिपाठाची सुरुवातच ही. हरिपाठामध्ये हरी कोणाला म्हटलेलं आहे? हरी कोण? हरी तो की तुमच्या आमच्यावर येणाऱ्या प्रत्येक प्रश्न संकटाचा जो निवारण करू शकेल तो हरी, तो विश्वव्यापक, जो गीतेच्या पंधराव्या अध्यायातल्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की ऊर्ध्वमूलम अधशाखा, वर मुळं आणि खाली शाखा असलेला संसाररूपी जो वृक्ष आहे त्या वृक्षाची मांडणी जी ज्या पद्धतीने सांगितलेले आहे तो जड म्हणजे तो पूर्ण परमात्मा म्हणजे या सकल सृष्टीचा जो रचयिता आहे त्याची भक्तीसुद्धा करायला आपल्याला सांगितलेली आहे. आणि ती भक्ती आपल्याला स केवळ संत रामपालजी महाराजच आज या एकवीस ब्रह्मांडामध्ये देतात. संत रामपालजी महाराज आपल्याला जी भक्ती देतात त्या भक्तीने आपला मोक्ष होऊ शकतो. माझी ही तुम्हाला कळकळीची प्रार्थना आहे, विनंती आहे की संत रामपालजी महाराजांचे जे ज्ञानगंगा आणि जगण्याचा मार्ग हे जे पुस्तकं आहेत ते पुस्तकं तुम्ही वाचून आध्यात्मिक ज्ञान मिळवावं आणि आपलं आयुष्याचं कल्याण करावं.
सर, जर एखाद्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनल्सवर सत्संग प्रसारित होत असतात. ते सत्संग प्रसारित होत असताना टी व्हीच्या स्क्रीनवर आश्रमाचे नंबर्स असतात. त्या नंबर्सवर आपण फोन करून आपल्या गावाच्या आजूबाजूला जिल्हास्थळी महाराष्ट्रात आणि भारतातसुद्धा नामदान स्थळं खुललेले आहेत. आपला लोकेशन त्यांना सांगून आपल्या जवळील नामदान केंद्राचा आपल्याला नंबर मिळेल, तिथं संपर्क साधून आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या कृपेने आज महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध करून दिली गेलेली आहे. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल तर त्या साधनेसाठी, त्या नामदीक्षेसाठी त्याला किती पैसे मोजावे लागतात?
संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेण्यासाठी आपल्याला एक कवडी देखील द्यावी लागणार नाही. संत रामपालजी महाराज आपल्याला पूर्णतः फ्रीमध्ये नामदान देतात आणि नामदानासोबत भक्ती करण्यासाठी जे हरिपाठासारखं एक पुस्तक असतं, जी परमात्माची अमृतवाणी आहे, त्याला भक्तिबोध म्हणतात, ते सुद्धा फ्री देतात. त्याच्यानंतर सद्गुरूंचा फोटो, त्याच्यानंतर मंत्राचं कार्ड हे सुद्धा आपल्याला फ्रीमध्ये दिलेलं जातं. याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा पैसा रामपालजी महाराजांकडून दीक्षा घेण्यासाठी आपल्याला द्यावा लागत नाही. सर्व फ्री आहे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.